नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नगर पुणे इंट्रासिटी लाईन केवळ मेंटेनन्स पॉईंट नसल्यामुळे मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असून ही लाईन सुरू करण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश खासदार nileshlanke यांनी दिलेत. रेल्वे संदर्भात विविध अडीअडचणींसंदर्भात खासदार nileshlanke यांनी बुधवारी नगर येथील रेल्वे व्यवस्थापक यांच्या दालनामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीत बीड परळी रेल्वे मार्ग पूर्ण झाला असून सुमारे पन्नास ते साठ किलोमीटरचं काम प्रलंबित आहे. या कामाचा आढावा त्यांनी घेतला. काम तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश यावेळी त्यांनी दिलेत. हे काम पूर्ण करून तांत्रिक अडचणी येत असतील तर त्यासंदर्भात अहवाल सादर करण्याच्याही सूचना या ठिकाणी दिल्यात. देहरे येथील अंतर्गत रस्ता खुला करण्याची देखील या ठिकाणी बैठकीमध्ये सूचना केली आहे. नगर स्थानकावरती थांबा द्या, यामध्ये लखनौ, पुणे गोरखपूर, पुणे अंजनी या रेल्वे गाड्यांना थांबा देण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. ओव्हरब्रिजची कामं तातडीनं मार्गी लावण्याचे आदेश देखील खासदार nileshlanke यांनी दिलेत. कोरोना काळातील पॅसेंजर सुरू ठेवा, ज्या पॅसेंजर सध्या बंद अवस्थेत आहे त्या पॅसेंजर पुन्हा एकदा सुरू करण्याची या ठिकाणी सूचना रेल्वे व्यवस्थापकांना केल्या आहेत. बैठकीमध्ये पुणे विभागाचे वरिष्ठ विभागीय अभियंता, दौंड मनमाड रेल्वे लाईनचे उपअभियंता, सहाय्यक अभियंता, नगर सहाय्यक अभियंता, वरिष्ठ शाखा अभियंता यांच्यासह मुख्य वाणिज्य निरीक्षक, ट्रॅफिक इन्स्पेक्टर, रेल्वे सुरक्षा इन्स्पेक्टर, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीस घनश्यामांना शेलार, माजी नगरसेवक योगीराज गाडे, माजी नगरसेवक दत्ता जाधव, सरपंच पोपटराव पुंड, अजय लामखडे, शिवाजी होळकर, सचिन पठाडे, बाबा फळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अ, सगळ्यात महत्त्वाचं अ, रेल्वेच्या बाबतीत नगर पुणे इंटरसिटी लाईन होणे गरजेचे आहे. त्या तो एक विषय या ठिकाणी झाला. कारण जर नगर पुणे इंटरसिटी लाईन जर झाली तर माझ्या नगरवरून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळणार आहे. अ, दुसरा विषय, अमृत भारत योजनेअंतर्गत काही विकासाचे कामं चालू आहेत, त्याचा आढावा बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरं, बीड परळी अ, रेल्वे लाईनचं काम बऱ्याच दिवसापासून अ, म, काम सुरू झालं, काम बंद होतं, त्याचा एक आढावा आपण घेतलेला आहे. अ, दुसरे काही नगर मनमाड, अ, आपलं दौंड मनमाड <coughs> लाईन जी आहे त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी काही ओव्हरब्रिज आ-, आवश्यक आहे, काही ठिकाणी अंडरपास आवश्यक आहे, न, काही ठिकाणी, अ, बाजूचे रस्ते होणं आवश्यक आहे. अशा, अ, सर्व, अ, आढावा त्या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, अ, बऱ्याच स्टेशनला थोडक्यात आमचं स-, बेलुंडी स्टेशन असो, विसापूर स्टेशन असो किंवा वांबोरी असो किंवा राहुरी स्टेशनला, अ, बऱ्याच रेल्वे कोविडनंतर थांबतच नाही, अ, त्या थांबल्या पाहिजे, नवीन काही गाड्या सुरू झाल्या पाहिजे. या बाबतीत आज ही आढावा बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे.
मी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना भेटून सुद्धा काही नवीन लाईनची मागणी केलेली होती, त्या बाबतीत सुद्धा मी पाठपुरावा करतोय. आणि ह्या जी जुनी लाईन आहे ती सुद्धा सुरळीत कशी चालू करता येईल, नवीन काही गाड्यांचे आपल्याला वाढ करता येईल का नाही, या सगळ्या बाबतीत सर्वे केलेला आहे. आणि निश्चित मला खात्री की आपण हे सगळं चांगल्या पद्धतीने याचा आढावा आराखडा केला जाईल. बऱ्याच वेळा माझं तुम्ही क पाहत असताना कधी कधी पोलीस प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत मी कधी कधी आक्रमक होतो. त्याचं कारणच हे की की या नगर शहरामध्ये ज्या गुन्हेगारीला पाठबळ देणाऱ्या च्या विरोधात कुठंतरी एक ठोस पाऊल उचललं पाहिजे. नगर शहरातील जे दोन नंबरचे धंदे आहेत ते थांबले पाहिजे आणि राजकीय हस्तक्षेप जास्त प्रमाणात झाला नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखाद्या गुंडाने गुन्हेगारी प्रवृत्तीचं वागणं करायचं आणि त्याला राजकीय नेत्यांनी फोन केल्यानंतर जर पोलीस प्रशासन कुठंतरी दोन पावलं मागं सरकत असेल तर ही गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढणारच आहे ना. ही गुन्हेगारी जर थांबवायची असेल तर राजकीय नेत्यांचा त्या ठिकाणी जो हस्तक्षेप होतो तो फक्त समाजाच्यासाठी हिताचा जो निर्णय असेल तोच हस्तक्षेप पोलीस डिपार्टमेंटने ग्राह्य धरला पाहिजे.